सो आता बघा हे ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर एक एक्झाम्पल आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच आहे. तर सगळ्यात आधी काय असतं? कॅबिनेट मिनिस्टर, त्या मंत्रालयाचा बॉस. त्याच्यानंतर कोण असतं? मिनिस्टर ऑफ स्टेट, जर असेल तर, कंपल्सरी नाही, मोठं खातं असतं ना तेव्हा दिले जातात. मिनिस्टर ऑफ स्टेट ज्याला मराठीमध्ये राज्यमंत्री म्हणतो, मिनिस्टर ऑफ स्टेट ज्याला आपण राज्यमंत्री म्हणतो. तर याचा अर्थ असा नाही की आता समजा सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या आणि आता आता लगेच पाच मिनिटात ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांना क्लिअर झाली पाहिजे की आता हे होम मिनिस्टर मोठं खातं आहे की नाही? होम मिनिस्ट्री महत्वाचं मोठं खातं आहे की नाही पूर्ण? तर एक एक व्यक्ती हँडल कधी, एक मंत्री हँडल करू शकत नाही याला. तर कधी कधी काय होतं, होम मिनिस्टरला सगळ्यात आधी कोण असेल? Minister, boss. याला कोण म्हणायचं? Cabinet minister. याला काय म्हणायचं? कॅबिनेट मिनिस्टर, म्हणजे तो बॉस. ते खातं मोठं आहे म्हणून त्यांना मदत करायला आणखी दोन मंत्री दिले. समजा निखिल तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर बनलाय, ज्योती आणि साक्षी तुम्ही दोघी कोण बनलायत? Minister of state, minister of state. तर बऱ्याचशा मुलांना काय वाटतं माहितीये का, हे मिनिस्टर ऑफ स्टेट राज्यातून आलेत का? कारण की नावामध्ये काय आहे? राज्यमंत्री, मिनिस्टर ऑफ स्टेट. मराठीत काय म्हणतात? राज्यमंत्री. तर तुम्हाला काय वाटलं असतं की ते इथून आलेत का? ते केंद्राचे मंत्री आहेत, ते इथून कशाला जातील? आता पोलीस कमिशनर आणि डेप्युटी पोलीस कमिशनर असतं की नाही पद? Police commissioner, deputy police commissioner, collector, deputy collector. तसं cabinet minister, minister of state, cabinet minister, minister of state, मंत्री, राज्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री. तर राज्यमंत्री म्हणजे राज्यातून आलेला आहे का? राज्यमंत्री म्हणजे कोण? उप. कळालं? कॅबिनेट म्हणजे प्रमुख आणि राज्यमंत्री म्हणजे उप. आता आपलं राज्य आहे की नाही महाराष्ट्र राज्य? महाराष्ट्र राज्यात पण होम मिनिस्टर आहे की नाही? तर ज्याच्याकडे होम मिनिस्टर आहे तो कोण झाला? कॅबिनेट. तो कोण झाला? Cabinet minister. आणि याला मदत करायला दोघ जण आणले तर त्यांना काय म्हणायचं? Minister of state. तर राज्यमंत्री केंद्रात पण आहेत, राज्यात पण आहेत. याचा अर्थ ते राज्यातून आलेले आहेत असं नाही. राज्यमंत्री म्हणजे उप, राज्यमंत्री म्हणजे सब सब त्याचे सबऑर्डिनेट, मराठीमध्ये उप म्हणा त्यांना. प्रमुख कोण? कॅबिनेट. आणि त्यांना मदत करण्यासाठी कोण असतं? मिनिस्टर ऑफ स्टेट, राज्यमंत्री. तर राज्यमंत्र्याचा अर्थ असा होतो का राज्यातून आलेले आहेत? राज्यमंत्री म्हणजे कोण? जे कॅबिनेटला मदत करतात. तर दोन प्रकारचे मंत्री कोणकोणते? कॅबिनेट आणि मिनिस्टर ऑफ स्टेट. कळालं? राज्यातून आलेला अर्थ होत नाही हा. राज्य म्हणजे उप, राज्यमंत्री म्हणजे उप.